अर्जुन, सायली, पूर्णाई.
वहिनी, वहिनी, काय झालं आई?
काय काय झालं?
बसा बसा इथे तुम्ही.
काय झालं? बस तू, बस बस.
आई, काय झालं?
काय झालं मामा, सांग ना. का रडतेस तू?
कल्पना, पाणी घे, पाणी घे.
मामा, काय झालं सांग ना.
शांत हो आणि सांग काय झालंय.
आई, हो, तुमचा असा चेहरा बघून मला काळजी वाटतेय.
झाली शांत. आता सांग काय झालं?
पूर्णाई, आत्ताच फोन आला होता, दादाचा ऍक्सिडेंट झालाय.
काय?
बँगलोरचे मामा का?
मामांचा ऍक्सिडेंट?
त्याची गाडी क्रॅश झाली आणि तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. खूप सिरियस आहे असं म्हणतायत.
अगं मग तुला लगेच निघायला हवं बंगलोरला.
कल्पना, मी तुझ्या बरोबर येतो. आपण तिथे जाऊ. दादाला बरं वाटलं ना की परत येऊ. हा हं?
नाही, नको, तुम्ही नका येऊ, तुम्ही इथेच थांबा. पण पण मला आत्ताच लगेचच निघावं लागेल.
ठीक आहे, मी आता फ्लाईट बुक करतो.
हं, अ, कल्पना, मग मी तुला एअरपोर्टवर सोडायला येतो. हा.
आई, तुम्ही काळजी नका करू हा. फक्त स्वतःची आणि मामांची काळजी घ्या.
वहिनी, मी तुमची बॅग भरते. आठ दहा दिवसांचं सामान ठेवू ना?
हो.
हा, आलीच.
कल्पना, फोन करत राहा आणि देवी आईवर विश्वास ठेव. ती काहीही होऊ देणार नाही बाळा.
मामा, फ्लाईटचं बुकिंग झालंय. डॅड, पटकन सामान घेऊन या तुम्ही बाहेर, मी गाडी काढतो.
चाल.
सायली, तू आहेस म्हणून मला इतकी काय काळजी नसणार आहे ग.
तुम्ही नकाच काळजी करू. मामांना पूर्ण बरं वाटेपर्यंत तिथेच थांबा.
कल्पना, चल, आपल्याला उशीर होतोय, निघायला हवं.
पूर्ण येते.
चल, चल, येतो आम्ही.
मस्त चान्स मिळालाय. ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायला हवी. कुठे ठेवली असेल ती फाईल? सहज हाती लागेल अशा ठिकाणी नसणार. हा रूमचा कोपरा कोपरा चेक करायला हवा. थोडा थोडा वेगळा प्लॅन करून सुद्धा या दोघांचा खोटेपणा उघडा पाडता येऊ शकतो. खूप दिवस झाले मला तुम्हाला माझ्या मनातलं काहीतरी सांगायचंय. खूप खास आहे ते. मनात थोडी भीती आहे. तुम्ही माझं ऐकाल ना? पण आपल्या घरात नको. संध्याकाळी सात वाजता हायवे जवळच्या गार्डनमध्ये भेटा. सेंड. हिच्या मोबाईलमधून मेसेज डिलीट करून टाकते. आता या मेसेजमुळे सिद्ध होईल की तुमचं काही एकमेकांवरती प्रेम बिम नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल दाखवल्याशिवाय हे सिद्ध करीन की तुम्ही खोटं बोलताय. आणि मग सायली, तुझा या घरातला मुक्काम कायमचा संपेल.
मला कल्पनाची खूप काळजी वाटतेय ग. नाही तशी ती खंबीर आहे, पण तिच्या सख्या भावाला काहीतरी होईल या भीतीनेच तिचा जीव वरखाली होतोय.
खरंय पूर्णाई, त्या निघाल्या ना तेव्हाही त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबलं नव्हतं. खूप काळजीत वाटत होत्या त्या.
अर्जुनचा मोहन मामा किती उत्साही हसरा आहे. देवी आई, त्याला काही होऊ देऊ नकोस का बाई. जे काही व्हायचं असेल ना ते माझं होऊ दे.
पूर्णाजी,
पूर्णाजी, असं अभद्र नका बोलू.
अभद्र नाही ग बाळा, अगं माझं सगळं आनंदाने जगून झालंय, पण मोहनचं वय अजून लहान आहे ना.
पूर्णाजी, मोहन मामाला काही होणार नाही आणि तुला सुद्धा काही होणार नाही. रिलॅक्स.
पूर्णाजी, तुला अजून खूप जगायचंय. अर्जुन सायलीचा संसार फुलताना बघायचा आहे. तुझा पतवंड मांडीवर खेळवायचं आहे, हो ना?
सायली, माझ्यासाठी कॉफी करतेस का बाळा?
हो पूर्णाजी.
चल, मी आत आहे माझ्या रूममध्ये.
पूर्णाई
नाही असू दे, मी जाईल.
मग मी येऊ तुझ्यासोबत?
मी रूममध्ये.
मगाशी हे किती भरभरून बोलत होते. मी निघाल्यावर त्यांना इतकं वाईट का वाटेल हे त्यांनी सांगितलंच असतं. पण नेमकी तेव्हा प्रिया आली. ती आली नसती ना तर हे काय म्हणाले असते? जाऊ नकोस कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणाले असते. या विचाराने सुद्धा माझ्या काळजाचा ठोका चुकतोय.
अर्जुन आणि सायली प्रेमाचं फक्त नाटक करतायत हे सगळ्यांसमोर आणण्यासाठी खरं तर ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या हाती पडायला हवं होतं. पण जर ते सापडत नाहीये तर मी अर्जुनच्या तोंडूनच वधवून घेईन की त्याचं काय सायलीवर प्रेम वगैरे नाहीये. मी सायलीच्या फोनवरून पाठवलेला तो मेसेज माझं हे काम नक्की करून देईल.
मधुभाऊ, चहा घ्या.
अरे वा, चहा छान.
काय हो, बॅगमध्ये काय शोधत होतात?
काही नाही, काही नाही.
मधुभाऊ, तुम्हाला काही लागलं तर मला सांगाल ना?
अगं आता या म्हाताऱ्याला काय लागणार आहे? हा,
काय लपवलं बॅगमध्ये?
काही नाही, खरंच काही नाही. हे बघ, आता ती मी नीट लावलेली आहे, उगाच उचक पाचक करू नकोस, आधीच सांगून ठेवतोय.
बॅग मागतेय मी तर टाळाटाळ करताय म्हणजे बॅगमध्ये नक्कीच काय. बघू
अगं खरंच नाही माझं नाही ग काही, व्यवस्थित लावली आहे बॅग ती, उगाच उचक पाचक.
बघू द्या मला.
अगं आता
मधुभाऊ, तुमची औषधं संपली आहेत हे तुम्ही मला सांगत नव्हता?
अगं आता त्या औषधांची काही गरज नाही सांगितलं.
गरज आहे मधुभाऊ, तुमच्या औषधांच्या बाबतीत मी कुठलीही हायगाय खपवून घेणार नाहीये. मी आणते जाऊन औषध.
अगं खरंच नको नको म्हणतोय ना.
मी तुम्हाला विचारलंय, औषधांचा एकही डोस चुकवायचा नाही असं ठरलंय ना आपलं? आणि माझं ऐकलं नाही तर मधुभाऊ तर मी रागवे ना.
अरे बाप रे, तू अशी रागवायला लागलीस तर मला तुझं सगळंच म्हणणं मान्य करायला हवं. पण काय आहे सगळं, लेकीच्या घरी का उगाच मागा म्हणून मागितला.
मधुभाऊ, लेकीच्या घरी असं अवघडल्यासारखं राहायचं असतं का? अहो उलट दिमागात राहायचं असतं.
वकिलाची बायको आहेस तू, बोलण्यात कशी हरशील?
नाही ठरणार, मी आणते औषध.
अगं आता नको, दिवे लागण झाली.
मधुभाऊ, तुम्ही मला आधी सांगितलं असतं ना तर असं दिवे लागण्याच्या वेळेला मला बाहेर जावंच लागलं नसतं. मी पटकन जाऊन येते. हा, आणि हो, आरामात बसून चहा प्या आणि कप ठेवायला जाऊ नका. लेकीचं घर आहे ना, ऐटीत राहा. हं? आलेच मी.
प्रिया दे कॉफी.
विमलताई, मी पटकन मधुभाऊंची औषधं घेऊन येते. तुम्ही पूर्णाजींना कॉफी नेऊन द्या.
देते कॉफी.
आलेच मी.
सायली स्वतःहूनच बाहेर गेली म्हणजे तिला काहीतरी खोटं कारण देऊन बाहेर काढण्याचे माझे कष्ट वाचले. आता मेसेज वाचून अर्जुन वेळेत बाहेर पडला पाहिजे. त्यांनी मेसेज वाचला असेल ना? अर्जुनने अजून त्याचा फोन बघितलाच नाहीये की काय? आता काय मी पाठवलेला मेसेज मीच वाचून दाखवायचा आहे का? हा कामाच्या भरात फोन बघायला विसरला तर सगळंच फ्लॉप होईल.
या दुबे केसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. I witness खरं बोलत नाही. परत एक मीटिंग अरेंज करावी लागेल. बस फोन करतो. अरे फोन स्विच ऑफ? हे कधी स्विच ऑफ झाला? अं, अजून कुठले कुठले पॉईंट्स आहेत?
अर्जुनने तर अजून मेसेज बघितलाच नाहीये. हा निघण्याआधी सायली घरी परत आली तर तर सगळंच फ्लॉप होईल. मला कोणी इथे बघितलं तर आणखी ड्रामा होईल. Arjun please please phone on कर आणि मेसेज वाच. मला असं तुझ्या खोलीबाहेर नाही थांबता येणार.
मिसेस सायलींचा मेसेज. खूप दिवस झाले मला तुम्हाला माझ्या मनातलं काहीतरी सांगायचं आहे. खूप खास आहे.
मिसेस सायलीने खरंच मला असा मेसेज केला? तुम्हाला माझ्या मनातलं मला सांगायचंय, काय असेल ते माहिती आहे मला, पण खरंच मला चैतन्याला सांगायला पाहिजे. आताच फोन करतो. मला बाहेर बोलावलंय.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है।
कामाच्या वेळाने कधी हा फोन उचलत नाही. साडेसहा झाले आणि सात वाजता हायवे जवळच्या गार्डनमध्ये. हे पटापट निघाला हवा, निघाला हवा, पटापट निघाला हवा. चला चला, लॅपटॉप लॅपटॉप का घेतोय मी? पण काय झालंय? चला तर निघूया, पटापट पटापट निघूया, पटापट जाऊ, पटापट जाऊ, पटापट जाऊ. पाण्याचं जग. Relax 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 Arjun, relax relax. दीर्घ श्वास, दीर्घ श्वास. जे वाटतंय तेच असेल, तेच त्यांना सांगायचं असेल मला. I know I know, but relax relax. वेळ नाहीये, पटापट तयार होऊ आपण. काय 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 येस मिसेस सायली, आज आपल्या दोघांनाच एकमेकांच्या मनात काय आहे ते सगळं कळेल, पण त्यासाठी तुम्ही या ना मिसेस सायली लवकर. कुठे राहिलात तुम्ही?